नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत एम डी मेफेड्रॉन विक्री करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. आरोपींकडून तेरा ग्रॅम एम डी मूल्य एकावन्न हजार व पाच हजार रुपये रोख तसेच एक मोबाईल फोन असा एकूण पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार युनिट क्रमांक दोन व अंमली पदार्थ विरोधी पथकाने संयुक्तपणे कारवाईचं नियोजन केलं. चार ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ ते साडेदहा दरम्यान अंबड परिसरातील नांदूर नाका येथील एकता लॉन्सजवळ एम डीची विक्री होणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने सापळा रचला. त्यामध्ये अंकुर शांताराम घवळी, राहणार मक्का मस्जिद अंबड आणि एक अनोळखी इसम यांना ताब्यात घेण्यात आलं. झडतीदरम्यान त्यांच्याकडून तेरा ग्रॅम मेफेड्रॉन, पाच हजार रोख आणि मोबाईल जप्त करण्यात आला. चौकशीत त्यांनी एम डी विक्री संदर्भात कोणतीही परवानगी नसल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपींवर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार भारतीय दंड संहिता कलम आठ क, बावीस, एकोणतीस, अंमली पदार्थ नियंत्रण कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट दोन आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या संयुक्त पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.